एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
दारूच्या नशेत गुंडगिरी, व्यावसायिकांमध्ये भीतीचं सावट. वणी शहरात शस्त्रधारी गुंडांच्या हैदोसाने हॉटेल व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. पाण्याच्या बाटलीचे पैसे मागितल्याच्या रागातून दारूच्या नशेत असलेल्या गुंडाने हॉटेलवर हल्ला करत काचा फोडल्या. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हे आहे वणी कळवण रस्त्यावरील पारिजात इन हॉटेल. मंगळवारी रात्री साधारण 10 वाजता येथे अचानक गोंधळ उडाला. पिण्याच्या पाण्याची बाटली मागितली, पैसे मागितल्यावर वाद झाला आणि हा वाद थेट गुंडागिरीपर्यंत पोहोचला. अतुल साहेबराव निगळ, राहणार ओझे, तालुका दिंडोरी, याने रागाच्या भरात MH 46 BE 1399 या क्रमांकाच्या मारुती एक्स रॉक्सने येत हातात लोखंडी पात्याचा रॉड घेतला आणि थेट हॉटेल मालक हिरामन किसन सातपुते यांच्यावर व साक्षीदार दिलीप निकम यांच्यावर प्राणघातक वार केले. हल्ल्यानंतर हॉटेलच्या काचा फोडत शिवीगाळ केली. व्यापाऱ्यांना धमक्या देत हे हॉटेल ठेवणार नाही अशी दादागिरी दाखवली. या घटनेनंतर वणी पोलिसात तक्रार दाखल झाली असून संशयित विरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस आता पुढील तपास करत आहेत. वणीतील या घटनेने हॉटेल व्यावसायिक धास्तावले असून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. AAPLIDUNIYADARI, सागर मोर, वणी, दिंडोरी.
ते साधारण 8:30 ते 9च्या दरम्यान हॉटेलमध्ये आले. दोन जण शुद्धीत होते पूर्ण, ते निघून गेले. हा भाऊ पिलेला होता, याने बिसलरी मागितली, मुलांनी पैसे मागितले, त्याच्यावरून त्यांनी कुरापत काढली. आम्ही गावचे माणसं आहे, आम्ही पैसे देणार नाही, तुम्हाला काय करायचं करा. पोरांनी त्याच्याशी बोलले थोडं, तर त्यांनी डायरेक्ट मारामारी चालू केली आणि नंतर मिटल्यावर परत गेले आणि परत आले आणि नंतर मग लोखंडी रॉडनी काचा बिचा फोडून माझ्या छातीवर एक फटका मारला आणि फटका मारल्यावर मी थोडा वेळ भुरळ येऊन पडलो आणि हाताला माझ्या मुक्का मार लागला डाव्या. हॉटेलच्या काचा फोडल्या सर, मोठ्या पूर्ण किचनमध्ये काही नुकसान केली फोडली आणि आम्ही परत येऊन परत हॉटेल तोडू म्हणजे तोडूच.
आणि आमच्या
तालुका अध्यक्ष आहे शरद पवार गटाचा, माझं कोणी काही करू शकत नाही.